भूमी किसान जनता पार्टीच्या वतीने पदाधिकाऱ्यांचे नियुक्तीपत्र आणि सत्कार समारंभ नाशिक रोड येथील भाग्यश्री हॉटेल बिटको पॉईंट येथे संपन्न झाला. या प्रसंगी प्रथम राष्ट्रीय पुरुषांच्या प्रतिमेचं पूजन तसेच शिक्षक दिन आणि ईद ए मिलाद, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिन निमित्त भूमी किसान जनता पार्टीच्या वतीनं विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सुभाष पोपटराव बोराडे यांचा संविधान प्र शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. राष्ट्रीय अध्यक्ष संतोष मेश्राम यांच्या हस्ते राष्ट्रीय उपाध्यक्ष सांस्कृतिक मोर्चा विक्रम पांडुरंग गायकवाड, महाराष्ट्र अध्यक्ष दीपक उद्धवराव निकम, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष मोहन सौदागर, सांस्कृतिक मोर्चा राष्ट्रीय सल्लागार राजन गायकवाड या मान्यवरांना नियुक्तीपत्र आणि पदग्रहण सोहळा संपन्न झाला. याबाबत राष्ट्रीय उपाध्यक्ष सांस्कृतिक मोर्चा विक्रम गायकवाड आणि महाराष्ट्र अध्यक्ष दीपक निकम यांनी माहिती दिली.
तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजे छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई व सावित्रीबाई माता यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने आज नाशिक नगरीमध्ये भूमी किसान जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मेश्रामजी साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी आज मला खरोखरच समाजसेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली, म्हणून त्यांनी माझं पूर्ण बायोडाटा चेक करून मला राष्ट्रीय उपाध्यक्ष सांस्कृतिक मंचाचं मोठं पद भूषवलेलं आहे आणि महाराष्ट्र कार्याध्यक्ष पक्षाच्या माध्यमातून काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी प्रथम त्यांचा धन्यवाद करतो. हे सर्व श्रेय माझे सहकारी, माझे कलाप्रेमी आणि माझे मित्रपरिवारांच्या माध्यमातून त्यांच्या जोरावरती मी सहकार्य केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे मी आज अध्यक्ष साहेबांना सूचित करतो का नाशिक जिल्हा हा दादासाहेब फाळकेंचा चित्रपट नगरीचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यामध्ये अनेक कलाकार आहेत, त्या कलाकारांना चांगल्या संधी भेटत नाही, त्यांना सुवर्ण दिवस येत नाही. कारण नाशिकचा जो पण कलाकार हा पिळला जातो, आर्थिक अडचणी असो, त्यांच्या पारिवारिक अडचणी असो, या अडचणीला सामना करून त्या लोकांचं मनोरंजन करतात, कला सादर करतात आणि त्यांना मनोरंजनच्या माध्यमातून जे मानधन भेटतंय, शासकीय मानधन पेन्सिले अनेक महिलांच्या पुरुषांच्या त्या पेन्सिली अटकलेल्या आहेत, त्याच्यावरती आपल्याला लवकर उठाव करायचा आहे आणि महाराष्ट्र शासनाला दबाव विचारायचा आहे. काही जे कलावंत आहे ही करमणूक करून लोकांचं मनोगत करताय, यांना शासनाच्या माध्यमातून काय सुविधा उपलब्ध करून द्या. शासनाच्या माध्यमातून अनेक सुविधा आहेत, त्या सुविधेचा फायदा करण्यासाठी मी साहेबांना गळ घालणार आहे तर लवकरात लवकर नाशिक जिल्ह्यामध्ये कलेक्टर साहेबांपासून तर चित्रपट महामंडळाच्या ऑफिसपर्यंत आपण जाऊन त्यांच्या चौकशी करायची आणि कलाकारासाठी काहीतरी योजना चांगली करून त्यांना मानधन मिळावं अशी मी त्यांना गवाही देतो. आणि लवकरात लवकर नाशिक जिल्ह्यामध्ये भूमी किसान पार्टीच्या माध्यमातून, सांस्कृतिक कलामंचाच्या माध्यमातून आज आपण छोट्या खाणे हा प्रोग्राम करतो. चौदा तारखेला शिक्षक दिन, कला दिन व सावित्री फुलेंची पुण्यतिथी आज होती आणि आज हा कार्यक्रम पुरस्कार सोहळ्याच्या माध्यमातून थाटामाटात साजरा करण्यात आला. परंतु महम्मद पैगंबर जयंती, गणपती विसर्जन आणि सावित्री फुले असे अनेक आले आणि पावसाच्या येणे तर दिग्गज व्यक्त करतो. हा कार्यक्रम आपण चौदा तारखेला चौदा सप्टेंबर रोजी नाशिक रोड ऋतुरंग हॉलमध्ये अकरा ते दोनच्या दरम्यान केलेला जाणार आहे. त्या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्षांना विनंती करतो की ते स्वतः या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. राष्ट्रीय महिला अध्यक्ष पण त्यांच्या सोबती येणार आहे. आल्यानंतर नाशिक जिल्ह्यामधून या ठिकाणी आज आम्ही जरी दहा लोक आहे पण त्या ठिकाणी आम्ही कमीत कमी पाचशे लोकांना आणण्याचं काम करणार आहे अशी मी आज ग्वाही देतो.
कारण की जो शोषण, जो पिळवणूक आणि ज्या काही गोष्टी होत आहे, ज्या गैरकायदेशीर रीतीने होत आहे, तर त्याच्या आधारेवरती भूमी किसान जनता पार्टी इथून नाही तर मुख्यमंत्रीपर्यंत थेट संवाद साधून यांच्यावरती यांचा निवाडा करून जे काही कलाकारांनी जे काही आपलं रक्ताचं पाणी करून व दिवस रात्र आपल्या डोळ्यांना एक म्हणजे एक त्रास देऊन जे काही कृत्य त्यांनी केलेलं आहे त्या कृत्याबद्दल जो मोबदला मिळाला नाहीये आणि त्यांचा जो काही साहित्याचा जो काही त्यांचे जे पेन्शन किंवा जे काही अन्य ज्या काही गोष्टी त्यांच्या ज्या थांबलेल्या आहे याच्यासाठी भूमी किसान जनता पार्टी ही तीव्र रीतीने आवाज ही उचलण्यासाठी सक्षम आहे. आणि आज ज्या काही नियुक्ती झाल्या आमच्या बहिणीच्या आणि आमच्या भावाच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या संविधानाने जे आम्हाला संविधानात दिलेलं आहे, संविधानाचा जो सत्कार आहे, कारण की जो भारताचा जो आत्मा आहे त्या आत्म्याला काही हलवण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण आम्ही आम्ही भूमी किसान जनता पार्टी जी आमची जी भूमी किसान जनता पार्टी आहे हा संविधानासाठी आम्ही सक्षम उभे आहे. कारण की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला जे शिक्षण दिलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आणि जो कोणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आमचा जो काही कलाकारावरती अन्याय होत आहे, जो अत्याचार होत आहे आणि ज्या पिळवणुकांचं शोषण होत आहे, जो काही काही वर्षापासून जो होत आहे आणि याचा फायदा जो त्यांना ज्या उचित रीतीने पाहिजे तो उचित रीतीने त्यांना फायदा न मिळाल्यामुळे जे काही त्यांच्या परिवाराची व त्यांच्या लेखाची उद्ध्वस्त होत आहे व त्यांची उपासमारी होत आहे, याच्याकरिता येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही पूर्ण ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन करण्याचा इशारा घेणार आहे. आणि नाशिक नगरामध्ये आम्ही धन्यवाद करतो, कारण की जो काही प्रेम, जो काही आमचे मोठे भाऊ आणि सर्व लोकांनी जो आदर सन्मान आणि जो काही आज आम्ही लहान झुंड जरी असलो तर आमचा विश्वास आहे येणाऱ्या दिवसामध्ये या नाशिक शहरामध्ये हजारोच्या संख्येने भूमी किसान जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील. कारण की आमचा जो आमचा एकच लक्ष आहे संविधानावरती जो काही भूमी, किसान आणि जनता हे सर्व काही वंचित झालेले, अनेक शेतकरी आत्महत्या करत आहे, अनेक जनता उद्ध्वस्त होत आहे, पण यांच्यावरती कोणीही पाहणी करण्यासाठी व त्यांच्या त्यांच्या जे दुःख आणि जे काही कष्ट पाहण्यासाठी कोणीही तत्पर उभं होत नाही. मी नाशिकमध्ये पाहता, नाशिकमध्ये कांद्याला भाव नाही, द्राक्षाला भाव नाही व अन्य काही पिका पाण्याला भाव भेटत नाही. फक्त राजकीय नेतृत्व करून फक्त राजकीय पोळी शेकाच्या उद्देशाने जे काही पुढारी समोर येत आहे, येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही अशी कबुली घेत आहोत की येणाऱ्या दिवसामध्ये भूमी किसान जनता पार्टी हा एक शेतकऱ्यासाठी व आम जनतेसाठी एक सर्वसामर्थी आणि एक न्यायी पक्ष म्हणून उभा होणार आहे.
चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुरस्कार वितरण ऋतुरंग हॉल, दत्त मंदिर, नाशिक रोड येथे आयोजित केलं आहे, अशी माहिती भूमी किसान जनता पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, सांस्कृतिक मोर्चाचे महाराष्ट्र अध्यक्ष, लेखक, दिग्दर्शक, निर्माते विक्रम गायकवाड आणि दीपक निकम, महाराष्ट्र अध्यक्ष मोहन सौदागर, जिल्हा उपाध्यक्ष नाशिक अधि पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहित गायकवाड, नाशिक रोड.